हॅलो फ्रेंड्स, इथे बघा मला काय दिसलेले आहेत. सकाळी मी अशीच मार्केटला एक राऊंड मारायला आली तर इथे मला करवंद दिसले, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूयात. त्याच मावशीच्या बाजूला इथे काही शेतकरी ताई बसलेले आहेत. त्यांनी घरच्या कोंबडीची अंडी, काही धान्य आणलेले आहेत, गहू, हरभरे, ज्वारी, त्याचबरोबर लसूण त्यांनी किती मस्त काढून आणले, त्याच्या जुड्या बांधलेल्या आहेत आणि त्यांच्याच शेतातली त्यांनी फुलं आणलेली आहेत. तर असे शेतकरी बांधव दिसले तर त्यांच्याकडनं नक्की धान्य विकत घ्या आणि ज्या आजी वगैरे बसलेल्या असतात त्यांच्याकडनं करवंद किंवा रानफळं असतात ते विकत घ्या. इथे पण बघा सगळे रानफळं आहेत. मी सुद्धा माझ्या मुलीला आवडतात म्हणून घेऊन चाललेली आहे.
विवा,
वाव, करवंद.
हम्म, तुझ्यासाठी, तुला आवडतात ना? आणि हे बघ,
हम्म. हे काय?
हे रानणं आहेत, खाऊन मग खूप टेस्टी लागतात.
हम्म. हम्म.
मस्त आहे.
हा,
कशी टेस्ट आहे?
गोड एकदम. हम्म.
गोड आहेत ना? खूप टेस्टी आहेत. आणि करवंद कशी आहेत ग?
मला आवडलं, आता मी खाईन.
सगळे खाणार?
हा, बाय.